मला खूप कमेंट्स येतात की किती भडक आईज करते. तुम्हाला जितकी मी वाईट, चेटकीण, नालायक, भूत, भडक, लाऊड, एक्स्ट्रा वाटेल, it's a win win for me. मला खूप लग्न अ, करायची इच्छा अ, होती आणि मग मला असं आहे की हे कमरबंद हे आहे गळ्यातलं. खूप लोकांनी कॉम्प्लिमेंट केलंय की तू खूप रुपाली सारखी दिसतेस, रुपाली भोसले, आणि शी is my favourite. नमस्कार, मी Purva Shinde म्हणजेच Paaru या मालिकेतली दिशा. आज आमच्याकडे मंगळागौरीचा सिक्वेन्स शूट होतोय आणि अ, त्यासाठी मी हा लुक केलाय. तर मेकअप मी माझा केलाय. मला खूप कमेंट्स येतात की किती भडक आईज करते, पण मला असं वाटतं की माझं कॅरेक्टरच तितकं लाऊड असल्यामुळे मी लाऊड मेकअप करते. माझं लाऊड नेल्स असतात, मला खूप अ, ते पण कमेंट्स आहेत चेटकिणीसारखे नेल्स आहेत. पण then हो, तुम्हाला जितकी मी वाईट, चेटकीण, नालायक, भूत, भडक, लाऊड, एक्स्ट्रा वाटेल, it's a win win for me, कारण त्याचसाठी मी ते करतेय. दुसरं, ही ज्वेलरी मला चोकर्स खूप आवडतात. कुठल्याही अटायरवर चोकरने मला वाटतं खूप छान लुक येतो, be it western or traditional, दोन्हीवर खूप छान जातं. त्यामुळे चोकर, मंगळसूत्र, अ, सिंदूर. मला खूप मी अ, मला खूप लग्न अ, करायची इच्छा अ, होती आणि मग मला असं आहे की लग्न झाल्यानंतर मी सिंदूर, छान मंगळसूत्र असं प्रॉपर एक अ, नवरीसारखं रोज राहणार. त्यामुळे सिंदूर. चंद्रकोर माझी पर्सनल फेवरेट आहे. अ, अशी नऊवार साडी असेल किंवा असा ऑथेंटिक लुक असेल तर मी मोस्टली चंद्रकोर लावते. नथ सगळ्यात फेवरेट, मला आवडतो. मला मराठी साज एकूणच संपूर्णपणे आवडतो. हिरव्या हिरवा चुडा, अ, मोत्यांच्या बांगड्या, मोत्यांचे दागिने आणि येस, हा हे कमरबंद हे आहे गळ्यातलं, ज्याला मी कमरपट्टा बनवलाय, कारण आता दिशाचा जो लुक आहे नवीन, त्या प्रत्येक साडीवर माझा एक बेल्ट असतो आणि इथे तो अवेलेबल नव्हता आणि I always like to stand out. मला सगळ्यांसारखं दिसायला आणि सगळ्यांमध्ये जेल व्हायला नाही आवडत. तर दिशासाठी हे मी केलेलं आहे, जे कोणीच नाही केलं तसा आहे माझा लुक. आणि येस, गजरा, गजरा नाही विसरू शकत. मला अंबाडा असला की मला गजरा अ, लावायला आवडतो. आणि मी अ, खरं एक सांगेन, मला बऱ्याचदा अ, खूप लोकांनी कॉम्प्लिमेंट केलंय की तू खूप रुपाली सारखी दिसतेस, रुपाली भोसले, आणि शी is my favourite. तर मी आज तिचा रेफरन्स दाखवून हे हेअर करण्याचा प्रयत्न केलाय. तर yes, this is my look. Thank you.